मी किती वर्ष? तीस वर्ष. काकी तीस वर्ष काम करते ते. बघा
ब्लॉग करतोय. नमस्कार मंडळी, आमच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे मच्छी मार्केट एक्सप्लोर करायला. तर बघूयात आपल्या मच्छी मार्केटमध्ये आपल्याला काय बघायला भेटतंय. तर आता आपण चाललो आहे आपल्या शॉर्टकटवाल्या रोडने. इथनं आपण लवकर मच्छी मार्केटमध्ये पोहोचू.
ईशा माका मधल्या वाटेन कुठून तरी घेऊन येला, बघूया. माका काही इकडची वाट माहीत नव्हती, ईशा पहिल्यांदाच घेऊन येला. जाऊया आपण, माका वाट पण माहीत नाही, तर जाय त्याच्या मागून जाऊया. चाल पुढे जाऊया आपण. या ईशा लास्ट टाइम व्हिडिओ होतात आज, बघूया कुठे आहे मच्छी मार्केट. माका या साईडचं काय माहीत नाही. या आजोबांसोबत इला म्हणाय का मधली वाट माहीत नाही, त्या पण माहीत नव्हती. आजोबांसोबत आलीस ना?
हम्म, आजोबांनी मला सगळ्या वाटा दाखवून ठेवल्या कोणाला.
मुंबईची आहे म्हणून हिला जास्त मालवणी येत नाही, पण शिकवेन मी हिला. शिकशील ना?
हो हो नक्कीच. इथनं इथं जायचं आपल्याला.
जाऊया. ओ भाई,
ब्लॉग किती मिनिटाचा करणार आहे?
सात आठ भाऊ शॉर्टकट रस्ता जरा वेगळा दिसतोय, कुठून जायचंय काय माहीत.
इथं इथं कसं जाणार जायचं आपल्याला.
ही बघा ही वाट आ. बरं पडला आमका, खूप लांब पडला असता स्टँडवरून रस्त्याने येऊ. ही मधली वाट खूप जवळ पडली आहे. आलं मच्छी मार्केटच्या जवळ, कावळ्यांचा आवाज येतोय. जाऊया. हे बघा कावळ्यांचा आणि आवाज येतो, त्याच्यामुळे कळला मच्छी मार्केट जवळ येईल. तुझ्या आजोबा ही नाही तर?
हो, इकडूनच लागतं. दाखव.
हे बघा इलो आहे मच्छी मार्केटच्या होय. गर्दी गर्दी नाही, आपण सगळी मासेवाली बसली आहेत. जाऊन बघूया आपण मच्छी मार्केट कसा कुडाळचं.
सकाळ आहे म्हणून गर्दी नाही.
हे बघा मासे बाहेर पण घेऊन बसले, आतमध्ये जाऊन बघूया आपण.
नको नको नको, काय नको. चला तुम्ही या, चला.
काकी आमका मासे विचारता, बघूया आपला मच्छी मार्केट कसा. ही सगळी जण ओळखीची वाटतं दिशाच्या.
नाही नाही नाही, काय नको.
आमका काय घेऊचा नाही, आम्ही फक्त मासे बघू गेलो कसले कसले असतात ते. ही आजी
आजी
अगं बाई, कधी आली? हे काय काय व्हायचं का?
मासे बघूया.
कसे आहे, काय आहे हे? कितीला आहे?
ती कोलंबी शंभर रुपये
हा
देऊ, लावून देणार रे.
बघा आमचा कुडाळचा मार्केट कसा. मच्छी मार्केट स्पेशल आहे इकडे, का भाजी वगैरे भेटणार नाही.
शिंपल्या दोनशे.
खाली
ह्यो कसलो मासो हा?
मुशी मुशी.
मुशी मुशी मासो कसलो तरी या. बघा भारी मासे आहेत आजीकडे.
ही कोलंबी, हे पेडवे, ही करली, हे सुरमई. बाबा धरा.
यावा या आजीकडे लावून देता आजी मासे. जाऊया पुढे. ते बघा किती मासेवाले घेऊन बसलेत मासे वगैरे. खूप गर्दी असतं मार्केटात, थोड्या वेळानं खूप होतील. आणि हे बघा बाहेर पण घेऊन बसलेत मासे.
काय
काही नको.
आहे गो?
हा कोणता मासा आहे?
कोकरी आहे कापू खाणार?
कसली कोकरी?
हा.
हे बघा नवीन मासं दिसतं आपल्या कोकरी.
जे आम्ही बघितले नाही कधीच.
आम्ही पहिल्यांदाच बघतो कोकरी मासो. बघूया पुढे जाऊन. जाऊया.
मग ते पण घे त्याच्यात एडिट मध्ये, काय मग असं वाटेल आपली ओळख आहे ना.
कशी आहे ही सुरमई?
त्याची तो पाचशे.
माही सुरमई पाचशे एक.
होय होय, पाचशे नाही, ताजे करकरीत.
बघा ताजे आहेत मासे.
कापू
नको. आणि हो कसलो?
तो पाचशे.
पाचशे पाचशा.
पाचशे मोरी येते.
ही मोरी आणि ती थप्पाडी असता ती काय?
होय होय, चारही. ते वागळे.
वागळी. हे बघा मोरी अशी असतं. आम्ही काही जास्त माशात ना, आमच्या पप्पाने घेऊन येते त्याच्यामुळे. तेव्हा ही आजी बाहेर बसली, हिच्याकडचे मासे गवा इलाज परत काय.
कोणा सांगतो?
जाऊया.
कुठे दिसेल तुला?
किती मोठं बघ. किती किलोचा किती किलोचा मासे हो?
पाच किलो.
पाच किलो. बापरे किती मोठा मासो आहे बघा. भारी एकदम. कसा वाटला सांगा आमचा मच्छी मार्केट. जाऊया. लास्ट टाइम तुमका मानगावचा मार्केट दाखवला, कुडाळचा मच्छी मार्केट हा. आणि कुडाळचो आम्ही तुमका बाजार पण दाखवलेलो.
बोलायचं चेडवानो.
आम्ही आता कॉलेजात जातलो, कॉलेजात कशी नेतलो.
हा होय का मी येऊ?
चला.
चला या तुम्ही पण.
कसे होते मासे? दोनशे रुपये वाटो. तेव्हा यांच्याकडे पण आणि यांच्याकडचे मासे घेवा. जाऊया.
हे बघा आता हे लावतायत आपले, आपल्या माशासाठी लावतायत.
तीस रुपये. आणि ते हे बोंबील ना दोनशे पाच.
कशी कापता बघा काकी. काय ता मोरी
मच्छी मोरी, ह्याला स्किल लागतं कापायला, एवढं डिफिकल्ट मच्छी.
बघा.
काल रवता मागे घ्यायची पूर्ण काढूची.
ही साल रवता नाही, नाही तर ती चरचरीत लागता. बघा आता कशी कापता,
बारीक म्हणू काका.
हा बारीक.
बघा
बारीक करून देता. हे बघा ही काकी कापून देतात त्या काकांसाठी. किती वर्ष झाली तुमका मासे विकून?
खूप झाले पंधरा
पंधरा वर्ष. काकी पंधरा वर्ष काम करता मासे विकूचं. बघा एकदम मस्त कापून देता लगेच, जास्त वेळ पण लागत नाही, पटपट केला. आणि काकी खूप अशी सवय झालेली आहे मासे कापूची. हे मोरी मासो हा, तुमका अक्को मासो दाखवते मोरी मासो. हो बघा ह्यो मासो हा, मोरी मासो.
पूर्ण घ्या. हे तिसरे हो, ही करली असा, हे मोरी हो, ही सुरमई हा, हलवे हो.
हे हलवे सुरमई.
बाजारात आलात तर ह्या काकीकडनं नक्की घ्या मासे.
हा ही बघा ही काकी हा, हे टोकरच बसता, हिच्याकडून घ्या मासे. बघा किती कमी वेळात कापून दिलेली आहे. हे बघा सगळ्यात मला जास्त आवडतात ते हे
<laughs> मला पण जास्त आवडतं.
तिसरे आहेत, सौंदर्य आहेत.
एकदम भारी तिसरे.
हे गोळ मासे
बघा आणि काकीच्या आजूबाजूक स्वच्छता बघा किती आहे, एकदम स्वच्छ ह्याच्यात कापून देता मासे. कितीची आहे?
म्हणजे पाचशे रुपयात चार.
पाचशे एक चार, पाचशे एक चार मोरी कापून दिलेले आहेत काकी. एवा स्वस्त आहेत मासे.
गाडी आली आहे, थांब ना थोडं. सुरमई होय तर कापते ना.
नको नको.
सौंदर्य देऊ दोन चार तुका.
बघा, रोजचं गिराईक का तुमचं? काकी गिराईक आपली सांभाळून ठेवलेली आहे आणि मस्त कमी वेळात काम करतं. जाऊया आपण आता पुढे. कारण का बांगडे होय त्या बांगड्या आता येईल काकीकडे. गाडी लेट इली,
तिकडे गेले ते काका.
मालवणून येतं ते डायरेक्ट.
गाडी लेट इली. हां, मालवणवरून ताजे बांगडे इलेले आहेत. काकी आता ताटात घेऊन ठेवतं.
थोडं वेळ थांबा, आता सगळी गिरायका मिळतली कापणारी. आता सुरुवातच असते पावणे दहा.
काकी सांगता थांबा आता कापू गिरायका भेटतली खूप, सुरुवात आताच.
आता टाइमच
हे बघ काकी पंधरा वर्ष काम करता. काकी नाव कसं तुझं?
मयुरी साळुंके पिंगुळी.
कुठचे? पिंगुळीचे आहेत काकी. बघा, बरं वाटला,
हो, छान वाटलं खूपच.
मस्त वाटलं एकदम मच्छी मार्केटात.
मच्छी मार्केट एक्सप्लोर.
आणि एकदम स्वच्छ, वास पण येत नाही मच्छी मार्केटच्या इकडे येऊन. माका वाटलं वास वगैरे येतो पण काही येत वास नाही येत ना, नाही येत.
वास नाही हे भाई, हे पण हे पण
हे बघा, हे बघा काकीन थोडे मासे कापून ठेवले आहेत. <laughs> कोळंबी साफ करता. सुंगटा बोलतात ना आमच्याकडे, सुंगटा बोलतो, कोळंबी वगैरे बोलतात सगळे, पण सुंगटा बोलतो जास्त करून आम्ही.
हा,
बघा
ही पेडव्याची इरडाव,
बारीक बारीक आहे
ही पेडवे पेडवे पेडव्याची इड सौंदाळे हलवा.
पेडवे पेडवे सौंदळे, हलवा, करंगोमन, इसवण, करली,
हे का काहीतरी दुसरा बोलतात सरंगो. हा सरंगो, इसवण. आणि ही करली ना, करली. हे मोठे मासे बघा, बोडा हो सेम इसवण सारखं दिसतं.
गोडाव गोडाव.
मग असं फसलंय मी.
हा, केपटी
सेम
ही मोरी.
हे बघा, ही सुटी कशा करून ठेवताय?
तशीच आहे.
हा, पटकन कोणतरी येईल तर घेऊन जाता ना.
हा, कोण कोण असतं ज्यांका सुट्टी करूचं कंटाळा येतं, मग असे मासे घेऊन जातात सुट्टी केलेले.
हा, ही मांदेली
हा, किती वर्ष काम करतास तुम्ही? किती वर्ष?
तीस वर्ष.
तीस वर्ष. काकी तीस वर्ष काम करते ते. बघा एकदम मस्त. यासाठी अजून एक आजी बसली आहे येऊन.
ह्या दुकानात बसलो अगो, त्यांका म्हणता काय दिलं.
बर खेकडा आहे बघ.
दरवर्षी काय काय वेगळं बनवतात.
हा,
आजी बांगडे कापतात.
आजी बांगडे कापतायत बघा कसे.
युट्यूबला टाकणार व्हिडिओ, व्हिडिओ काढतोय, युट्यूबला टाकणार, ब्लॉग करतोय.
आमची मुलाखत घेऊन काय घेत, काय आमचा बक्षीस दिताला?
तुमचे गिराईक वाढतील आजी.
सगळी करता का इकडचा फक्त? इकडचाच काढायला का सगळीकडे?
नाही, पूर्ण.
काहीतरी प्रोजेक्ट असणार यांचा.
माका पंचेचाळीस.
हे बघा आजी आपल्या इकडची जा.
अरे खूप
हे बघा कसलं भारी दिसता, खरं असल्यासारखं एकदम. हे बघा, तुमका जर मच्छी नको असेल तर तुम्ही मटण पण घेऊ शकता, चिकन. यासाठी चिकनची दुकान आहेत सगळी. हे बघा बाहेरून पण एकदम अजिबात वास येणार नाही, एकदम स्वच्छ आहे मच्छी मार्केट. जाऊया. हे बघा गाडी येईल मासे घेऊन.
आजोबा, नदीचे मासे आहेत,
हा, हे नदीचे मासे.
हे बघा आजोबा नदीचे मासे घेऊन बसलेत. कसले हे?
हे खर्चे, हे खवळे, हे मळी आणि.
करचे, खवळे आणि हे मळी, तीन प्रकारचे मासे घेऊन बसलेत.
सॉफ्ट सॉफ्ट आहे किती. वाव, किती सॉफ्ट आहेत बघा हे मासे.
हम्म हे बघा, तुमका समुद्राचे मासे नको तर नदीचे मासे घेऊ घ्यावा सर, सगळा भेटता कुडात. जाऊया आता आपण, बघूया कुठे जाऊचा.
तिथे जायचंय.
जाऊया.
मासे खाते बघ ती मांजर.
हे बघा मांजरांची मजा जायचं येऊन.
आता आपण मच्छा वाटेन इलो, आता आपण इकडून जाऊया. हा आपला ओरिजिनल रस्ता आहे, आपण इथनं जाऊयात. आता येताना आपण शॉर्टकटने आलो, पण हा आपला ओरिजिनल रस्ता आहे मच्छी मार्केटचा. अजून बाजार भरला नाही आहे आपला, नाहीतर एरवी खूपच गर्दी असते इथे.
अरे अजून सकाळ आहे ना.
हा, अजून सकाळ आहे, सकाळवर जातोय आम्ही आता स्टँडवर जातो जाऊ बघूया, घरी जातो, घरी जातो आता.
हम्म हम्म
आता झालं फिरून.
हा पहिल्यापासूनच मुंबईत राहिलं म्हणून का मालवणी जास्त जमणार नाही. बघूया का थोडं थोडं शिकवूया आपण मालवणी.
हो, मला शिकायचं.
येता काय शिकतलच ना.
हो, शिकीन तर.
जाऊया. अजून सकाळ सकाळी काय मार्केट वगैरे भराक ना, इकडे सगळी भाजीची वगैरे दुकानं लागतली आहेत. जाऊया आणि काहीतरी खाऊया, त्या भूक लागली आहे.
खूप भूक लागली आहे मला.
सांगा आमचा मच्छी मार्केट तुमका कसा वाटला आणि नक्कीच इथे या परत मच्छी मार्केट मच्छी घ्यायला.
आपले आता मासे वगैरे बघून झाले आहेत, आम्ही जाऊया. आमका कॉलेजात पण जाऊचा. सकाळी सकाळी आमचं काही कॉलेजात काम नव्हतं म्हणून आम्ही लेट जातो कॉलेजात. जाऊया. यासाठी ईशा ईशाक थोडी शॉपिंग पण करूची आहे, हे नंतर करूया, अगोदर जाऊया आपण.
हम्म, काय बोलत होते मी? ब्लॉग ब्लॉग झाला आपला कंटेंट.
हम्म. हे बघा अजून बाजार भराक नाही पण भरतलो थोड्या वेळान.
मंदिरचा पण घ्या, मंदिर दिसत ते पण घे.
थोड्या वेळान खूप गर्दी होतली. आणि इकडे हे बघा मंदिर आहे गणपतीचा. जाऊया आता आपण कॉलेजला जाऊया, काहीतरी खाऊया आणि नंतर बसने घराक येऊया.
आधी खाऊया मग कॉलेजला जाऊया असं
हम्म, अगोदर खाऊया नंतर कॉलेजला जाऊया. आमच्या मॅडमांका भूक लागली या. गाडी बघ, गाडी बघ.
A few moments later.
आम्ही जातो. दोनच आहे, ठीक आहे, बघतो, चल जाऊया.
नाव लिहिता बघूया.
काय लिहिलं?
हॅलो.
हम.